लोणचं तिखट नाही. आंबट.
हाय गाईज, मग गेलो परत संपलं.
हाय. आणखीन कोणी आलं नाही, इथं आलं की समजते.
हॅलो गाईज,
तर हॅलो,
हॅलो.
हॅलो,
या या जेवण करायला. आम्ही सिंहगड किल्ल्यावर आहे.
मी मागे
दोन दोन पलीकडे ठीक आहे.
मी नाही का ना
नाही खायचं तर नाही भेटणार.
ते काय ना मग कोणता किल्ला आहे? कोणता किल्ला आहे रे?
मूळ मला
शिवांश, ए शिवांश,
टायगर पप्पा वाघ आहे तिकडे. पप्पा हे बघा, पप्पा हे बघा, हे बघा तिकडं आहे ना.
हम्म.
आणि तर जेवतो त्याला कोण घेणार?
हे भूतले पतल्या मला नको, हे सगळे उगले उभे हिला खाऊन घे, मला नाही खायचं.
कोणी नाही आलं. <laughs>
हा मी पतलाय, मीच खाईन होतो. मैं तू तो खाता हूँ, तो तो भुक्का बनना तू तो नहीं है.
झेंडा कुठे आहे रे?
हम्म? आपला महाराष्ट्र.
हे आमचा शिवाजी महाराजांचा झेंडा.
कोणी आत नाही काय नाही.
हे बघ, हे आले बघ. हाय, हॅलो गाईज,
ते दिसत नाही
आम्ही सिंह सिंहगड क- किल्ल्यावर आलोय. जेवण करतोय बसून. मेथीचा पराठा.
खायला या. किती वेळ चालू आहे आम्ही, पण नेटच चालू नव्हतं.
आता चालू झाले व्हिडिओ बनवायला. हा चालू.
मी एक पण नाही खाल्ली मग.
काकडी.
पप्पा पप्पा.
सगळ्यांना हॅलो कर बाळा.
हॅलो हाय,
हा hello, bye bye, good bye to you, bye bye. आणि चला ना खाने के लिए.
या जेवण करायला.
काय
हाय हॅलो या जय.
सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
या पण नको या.
आता थोड्या वेळाने मी लाईव्ह दाखवते सगळं, आणि जर नेट चालू असलं तर. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब पण करा.
लोल करून कसं असलं पण
नाही पाणी खाली
मग लागला काढून आहे ना
खूप छान थंड वातावरण, मस्त हवा सुटली, एकदम छान सावलीत. असं वाटतंय शेतात बसलो.
आणि पान खातो.
आणि जेवण करतोय.
हा
व्हिडिओ चांगले लागले व्हिडिओ चांगले असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आणि
हे माझा मोठा मुलगा आहे तनिष, आणि हा शिवांश उलटी टोपी घातली आहे.
हम्म.
राधे राधे.
आणखी एक फोडा पप्पा, आणखी एक फोडा. पहिला फोडा तो फोडा ना.
काय हा संपलं का स्वराज? फोटो एवढं एवढं फोड ना.
हम्म?
मी फोडला का?
द्या.
हा सगळे खाल्ले.
तुला अजून घे पराठा, तुला छान लागला ना पराठा?
मी दोन खाल्ले, माझे जेवण झालं.
ओके, आता मी आता रोल करून खाणार. तू देऊ का रोल करून? छान लागणार. देऊ का?
आम्ही सगळं घरूनच आणलेलं जेवायला, ते
थोडं थोडं अर्धा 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 अर्धा.
राहू दे तुझ्या हातात.
बॉटल वगैरे सगळं, चाकू पण आणलेला काकडी.
हे बघा, चिप्स बिप्स चिप्स बिप्स पण आणले, चिप्स पण आणले.
फोडलं का रे? फोडलं का? काय काय खाली ठेव ना अशी.
तुमच्या हातात राहू द्या.
थोड्या वेळाने
तो खातोय, तो खातोय.
बस बस.
त्याला नाही द्यायचं, तुला नाही घे.
दाखवते तुम्हाला सगळ्यांना.
हं? पूर्ण तूच खा ना, पूर्ण खा. मी दादाला दुसरं बनवतो. हां, तुला बनवू का दुसरा स्वराज?
दादा, माझं हा द्या.
ही कोणची चटणी आहे ती? ती टाक रे लाल.
कोणतं
शेजवान, शेजवान
लाल चटणी टाक.
हे लय नका लावू, तिखट येते.
शेजवान चटणी, शेजवान चटणी टाक. टाक ना बाबा.
लावा पप्पा, चालतं.
पापानं खाल्ली बघ.
लोणचं नका लावू ना.
कुठं गेली ती चटणी?
हम्म ही इकडं आपली.
थोडी टाक, बस बस बस.
हे बघा, आम्ही कुरकुरे खातोय.
होय होय होय
जेवण झालं का तुमचं?
झालं. आम्ही तो खातो आता. आम्ही नंतर हे तिघ तिघ किल्ल्यावर खेळणार.
हे सगळा कचरा भरून घ्यायचा एका जागेत. हा, एका पन्नीत भरायचा आणि खाली गेल्यावर बघायचा. काय किल्ल्यावर एक बी घाण नाही दिसली पाहिजे.
चप्पलचं पण
हा, तुम्हाला सांगतोय स्वराज, विराज, किल्ल्यावर एक बी घाण दिसली नाही पाहिजे. काय
डस्टबिन देते.
डस्टबिनमध्ये टाका मग. हा, तसं करा. देऊ का रे रोल करून अजून?
मला नको हा.
बापा तुला बस का?
माझं पण झालं.
शेजवान चटणी आणली, मला मस्त काम केलं पण. हा,
फार झालं ना सगळं? कसं कसं?
तुला ना हे फुलं खाऊन घेतो तू मागे लावू दे ना.
तुम्ही खाल्लं ना ते पुरं तुझं
बाप्पा बाप्पा जा खाऊन या.
तीन राहिले टाक.
पुरं त्याचं त्याचं खाल्ले त्यांनी. आता नाही भेटणार. आ, दोन तीन
ते तेच होतो. अजून एक आहे, ते संपू दे, खाऊ दे तेवढं खायचं त्याच्या मग का.
हेलो,
पण जास्त खाल्लं त्यांनी.
अरे खाना खा रही हूँ मैं, इसलिए नहीं इसलिए नहीं बात कर रही हूँ.
हाँ क्योंकि हम
वेट थोड़ा.
पकड़ पकड़.
थोड़ा वेट करो, उसके बाद हम पूरा किला दिखाएंगे.
हाँ
हम्म
ये देखो, सिंहगड किल्ला का असली मोल.
मम्मी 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 हम्म? दाखवते. किती वाजले मम्मी? काय सांगितलंच नाही. हा.
पावणे चार.
राहू दे ना आता मला बी.
आमचं नाही ना, आमचं नाही.
संपलं सगळं?
या काय अजून
नाही.
आणलं ना मला. यायला पण
दूर उठलं या. उठू नका, बरोबर ते नाही इकडे.
आता नाही, ते आता नाही, ते घरी जाताना खायचं. आता नाही.
आम्ही खाणार आहे, तुम्ही खाल्लं ना, आम्हाला खाऊ द्या आता.
हम्म.
आम्हाला पण खाऊ द्या ना.
नाही, बस संपलं तुमचं आता.
हम्म.
आम्ही खाणार आहे.
हम्म.
तुम्ही बी खा.
हम्म. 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 दाखा पकडा.
थोडस.
मी हात धुतो नंतर. आई मग केमता लागले. हेलो गाइस, हम आ- आज हम अभी किला देखने जाने वाले हैं. इनको होने दे खाने के लिए, मग हो गया तब हम किला देखने जाएंगे. मम्मा दे हाथ धो.
पूरा किल्ला तुमको दिखाएंगे,
हे पकडा.
फिर से दिखाएंगे.
हॅलो.
मम्मी जास्त पण
घेऊ दे. इथे जातो. पडलं गेलं. चला आता टोपलं. हे मम्मा, हिंदला तालाब दाखवू का?
थोड्या वेळाने थांब ना, जेवण करू.
दोन मिनिटं दाखवते हिंदा. अरे दाखवतो ना.
नदी विधी पण दाखव.
हेलो गाइस, हे देखो, नदी खाली दिसने होंगी. नाही नाही, मम्मा, मी तिकडे जाऊन दाखवते ना.
<laughs>
चल दादा, जाऊया तिकडे.
थांब ना, थांब.
कुठे दाखवतो?
हा दादा, हे बोल आता.
कुठे जाऊन दाखवतो? नाही नाही, तिकडे जाऊ नको बरं का.
हा माझा मुलगा कसा बोलतोय बघा, नदी खाली दिसणी होंगी.
दिख रही होगी.
मिस्टेक करतो थोडं थोडं.
बोललेच बोलतो.
एवढा पुरा बोलला, पुरा पुरा तो पुरा.
तर जाऊयात ना, बघून येऊयात तोपर्यंत आपण
मेथी का पराठा
आपण बघून येऊयात.
आणि अं, कोल्हापुरी ठेसा
आणि शे आणि लोणचं
आणि लोणचं.
हम ते
आणि
काकडी संपली, काकडी खात होतो. सगळं घरून आणलेलं.
आणि श- हे पण शेव, बेलदारी शेव.
आणि कुरकुरे वगैरे.
तुला मी हे बी काही
सगळ्यांचं झालंय जेवण.
मला भूक
आता दाखवणार आहे तुम्हाला सरांना.
ते भी
अभी खा रहे हो खाना?
मूल चटनी हो गई पुत.
आओ खाने तुम भी.
उल्टी टोपी पहननी को पहन लो, मुझको नहीं पहननी, फेंक देनी. खाने तो खाओ, आओ इधर पण खा के जाओ मम्मा. तुम्ही तिकडून मम्मा.
खाना हो गया अभी खत्म खाना सब.
सब कुछ नहीं, हे ही ले गया, हे भी ले गया.
थोड़ा ही बाकी रह गया है.
लो खा लो, लो तुम खा लो.
बहुत अच्छा ही वातावरण है इधर का.
और नहीं.
वीडियो अच्छी लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कीजिएगा.
हाँ, मत करना and bye bye, good bye. हाँ, अब अपन हमको दिखाते ना, अभी कुछ कुछ दिखाते ना, लुको.
दिखाते.
<laughs> मेरे बच्चे बात कर रहे हैं, देखो.
हाँ, लुको अभी.
बोल रहे हैं कुछ कुछ दिखाते हो, रुको थोड़ा, थोड़ी देर वेट कीजिए.
थोडी दूर रुको.
मग हम दिखाते पूरा खेल.
अरे, इकडे दाखव ना. अरे, इकडे दाखव ना.
हे बघा ढाल, हे देखो ढाल.
हे बघा झाडा बिडा.
आणि बघा खाली, खाली काय आहे बघा. हे बघा ढाल.
थोड़ी देर.
हे बघा नदी.
मग नाही खाऊ का?